का नाही मैत्रिणींनो, माझ्याकडे ना एक अशी वाळलेल्या संत्र्याची साल होती बघा. तर आज त्याचं मी काय बनवणार होते, तुम्ही व्हिडिओला स्किप न करता पुढे जाऊन नक्की बघा. तर मग तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे बघा, एका गृहिणीच्या चॅनलमध्ये. आणि मग मला आज ना असा हिरवा टोमॅटोचा ठेचा वगैरे करायचा होता बघा. मग मी त्याला छान असं तव्यावरती भाजून वगैरे घेत होते आणि परत मला एकीकडे भेंडीची भाजी वगैरे करायची होती. मग मी त्याला पण कढई वगैरे ठेवून घेतली होती आणि मग तेल वगैरे मध्ये टाकून घेतलं होतं. तर मग अशा प्रकारे माझी सकाळची आजची लगबग सुरू होती बघा. कणिक वगैरे मळून ठेवली होती आणि मग स्वयंपाकाची वगैरे तयारी झाली होती. तर ना मैत्रिणींनो, माझा ना फेस पॅकच संपला होता बघा. तर म्हटलं चला आता आज आपण बनवून वगैरे घ्यावा. मला ना असे चेहऱ्यावरती, नाकावरती ना म्हणजे मला वांगाचे वगैरे डाग आले होते बघा. मग मी नंतर अशी म्हणजे ते संत्र्याच्या सालीपासून पावडर वगैरे तयार करून त्याचं मग मी ते ट्रिक यूज केली होती. तर माझे थोडेसे डार्क सर्कल पण लाईट लाईट झाले होते आणि मग ते छान असे गेले होते बघा. तर आता परत ते आणखीन दिसू लागले आहेत, म्हणून म्हटलं चला आता आज आपण बनवणारच होतो, तर म्हटलं आपल्या मैत्रिणींसोबत वगैरे पण शेअर करावं. म्हणून मग म्हणलं तुम्ही मला व्हिडिओ सोडून जाताल म्हणून तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं की म्हटलं आज वाळलेल्या संत्र्याच्या सालीपासून आपण काय करणार आहोत हे बघूयात. तर ना तुम्ही असं म्हणजे जेव्हा ती संत्र्याची साल वगैरे तुम्ही दुकानामध्ये आयुर्वेदिक पावडर वगैरे मिळते बघा, ती जर तुम्ही आणायला गेलात तर म्हणजे ती खूप महाग पण मिळते. तर मग मी ना म्हणजे आमच्या इथे घरी खाण्यासाठी वगैरे आणल्या होत्या बघा. तर मग मी त्याला म्हणजे सावलीमध्येच वाळवल्या आहेत, कारण की उन्हामध्ये ठेवून जर तुम्ही त्याला वाळवताल तर त्याच्यातले सगळे विटॅमिन्स वगैरे निघून जातात बघा. जास्त कडक उन्हामध्ये तुम्ही त्याला जर का वाळवायला वगैरे ठेवताल तर. आणि म्हणजे की त्याच्यामध्ये सी विटॅमिन वगैरे असतं ना, मग ते पण आपल्या स्किनसाठी हेल्दीच असतं बघा. आणि म्हणजे की काही मैत्रिणींना असा त्रास असतो की जर का आंबट वगैरे पदार्थ खाल्ले तर म्हणजे त्यांना सहन होत नाही, त्यांना पित्ताचा वगैरे त्रास होतो बघा. त्यामुळे शक्यतो जास्त करून महिला ह्या म्हणजे आंबट पदार्थ खाण्यास टाळाटाळ करतात बघा. मग त्यांना त्यांच्या स्किनचे प्रॉब्लेम वगैरे होतात, हेअरफॉल वगैरे होतात. मग त्यासाठी म्हणून म्हटलं की आपण अशा प्रकारे आता करणारच होतो, तर मग आपण म्हणजे मैत्रिणींना वगैरे दाखवूयात. तर मग तुम्ही म्हणजे केसांना पण जर का तुम्हाला जर का समजा आंबट पदार्थ खाल्ले की त्रास होत असेल, तुमचे हेअरफॉल वगैरे होत असतील, तर तुम्ही केसांना पण काय करायचं मैत्रिणींनो, आवळा वगैरे मिळताना आवळ्याची पावडर वगैरे ती तुम्ही मेहंदीमध्ये वगैरे मिक्स करून पण तुम्ही म्हणजे केसांना यूज करू शकतात बघा. किंवा मग ज्या दिवशी तुम्हाला म्हणजे वेळ असेल त्या दिवशी तुम्ही आता कोणाच्या जर केसांमध्ये डॅन्ड्रफ वगैरे झाला असेल तर तुम्ही लिंबूचा रस वगैरे लावू शकतात किंवा मग दही पण लावू शकतात. असं तुम्ही म्हणजे तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही ते ट्राय करू शकतात बघा. आणि मग माझा असा छान असा टोमॅटोचा ठेचा छान मी तव्यामध्ये असा रगडून घेत होते बघा. असा ठेचा कोणाकोणाला आवडतो बघा, मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. मला तर असा ठेचा खूप आवडतो बघा, जो की गरम गरम असाच आपण तव्यामध्ये वगैरे रगडून घेतलेला. आणि मग मी त्याच्यामध्ये छान अशी कोथिंबीर, लसूण वगैरे टाकला होता. आणि आणखीन एक माझी ना लहानपणापासूनची सवय आहे बघा, मला नाही का असं म्हणजे भाजी वगैरे आपण कढईतली काढून ठेवली किंवा मग आता समजा असा ठेचा वगैरे आपण काढून ठेवला की मग ते असं चपातीचा तुकड्या वगैरे घ्यायचा आणि तो असं पुसून घ्यायचा कढईला म्हणा किंवा मग आता असं तव्याला म्हणा, असं पुसून घ्यायचा आणि मग जेवण करताना तो खायचा बघा. खूप छान लागतो आणि टेस्टी पण लागतो. तर तुम्हाला पण आवडतो का मैत्रिणींनो, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग म्हटलं आता माझं स्वयंपाक वगैरे झाला होता, मग म्हणलं आपण आता असं संत्र्याचे साल वगैरे मग मी मिक्सरला काढून घेत होते बघा. आणि ते मी अशी सावलीमध्ये वगैरे वाळवलेली होती, छान असे ते वाळले पण होते. आणि म्हटलं चला मग आता आपण मैत्रिणींना पण शेअर करूया. तर माझा स्वयंपाक वगैरे करून झाला होता. मी भेंडीची भाजी, हिरव्या टोमॅटोचा ठेचा आणि वांगे वगैरे भाजून मग मी त्याचं भरीत वगैरे करून घेतलं होतं बघा छान असं. आणि झाला होता मग फायनली माझा स्वयंपाक. म्हटलं एकदा आपण किचनपासून जाऊन बसलात की मग ते जे डोक्यामध्ये कामं असतात ते विसरून पण जात होतं आणि मग करायचं काय होतं आणि करून बसतो तिसरंच. म्हणून म्हटलं चला आता लगेच आपण हातासारखं लगेच वाटून पण घेऊया. एकदा असं डब्यामध्ये वगैरे आपण भरून ठेवलं की मग आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण असं घेऊन वगैरे लावू शकतो. म्हणून म्हटलं चला मग मी त्याचे छान असे बारीक तुकडे वगैरे करून घेतले होते बघा. आणि त्याला मग आता मिक्सरला वगैरे मग मी ग्राइंड करून घेणार आहे. तर तुम्ही पण ना मैत्रिणींनो असं ज्यावेळेस तुम्ही संत्री वगैरे खाऊन त्याची साल वगैरे टाकून देताल ना, तर ती तुम्ही टाकून देऊ नका बघा. त्याचा तुम्ही असा वापर करून बघा. नुसते वांगाचेच डाग म्हणून नाही तर तुमची म्हणजे स्किन पण अशी इतकी छान होते ना, आणि तुमच्या स्किनवर पण म्हणजे तेज वगैरे येतो आणि स्किन पण म्हणजे शायनिंग करायला लागते बघा. मग मी ना हे बघा किती छान अशी त्याची फाईन पावडर झाली होती, त्याला चाळायची सुद्धा गरज नव्हती. मग मी म्हणजे फुल ह्याच्यावरती त्याला फिरवून घेतलं होतं, कारण की संत्र्याची साल ही छान अशी वाळली की त्याचं छान अशी पावडर होते बघा. म्हणून मग त्याला छान असे वाळवून घेऊन छान असं त्याचं पावडर करून घेतलं होतं. मग जर का तुम्हाला समजा बाकीच्या पदार्थांची म्हणजे आता मी त्याच्यामध्ये काय करणार आहे, मसुरीची डाळीचं पावडर, कारण की आता बघा थंडी वगैरे संपत आलेली आहे, तर मग आपली स्किन पण अशी ड्राय वगैरे झालेली आहे ना, मग अशी कोरडी मसुरीच्या डाळीचं पावडर वगैरे लावण्यापेक्षा ना मग मी काय करत असते की ह्यामध्येच मग मी मसुरीच्या डाळीचं पावडर वगैरे म्हणजे पीठ करून टाकत असते बघा. ते पण लगेच आता मिक्सरला फिरून आणि त्यातनं परत नंतर आपलं बेसन पिठाचं पावडर आणि थोडीशी हळदी पावडर असं सगळे इन्ग्रेडियंट्स ना सगळे मिक्स करून असे कोरडे कोरडे एका डब्यामध्ये पॅक करून ठेवायचे बघा ते. आणि मग ज्यावेळेस म्हणजे आपल्याला लावायचे असतात ना, त्याचा एक 5 मिनटं अगोदर तुम्ही काय करायचं की त्याच्यामध्ये गुलाबजल वगैरे टाकून घ्यायचं आणि त्याची छान अशी पेस्ट करायची. नाही तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये साय वगैरे पण टाकू शकतात आणि त्याला छान असं मिक्स करून घेऊ शकतात. जर का तुम्हाला ते आवडत नसेल तर मग तुम्ही गुलाबजल तर सगळ्यात बेस्ट आहे बघा. तुम्ही गुलाबजलची पावडर वगैरे म्हणजे गुलाबजल वगैरे तुम्ही त्याच्यामध्ये टाकून थोडंसं भिजू देऊन मग नंतर म्हणजे थोडंसं लावून घ्यायचं बघा आणि नंतर असं हळूहळू त्याला मसाज वगैरे करून घ्यायची. इतकं छान रिलॅक्स पण वाटतं आपला फेस आणि रिलॅक्स फील होतं बघा. आणि जे म्हणजे आपले नसा वगैरे ज्या असतात ना त्या पण मोकळ्या होतात आणि आपलं ब्लड सर्क्युलेशन जे असतं फेसचं ते पण छान असं म्हणजे मसाज केले की ते पण छान असं चालू होऊन जातं आणि मग आपली स्किन ॲटोमॅटिकली अशी ग्लो व्हायला लागते बघा. त्यामुळं तुम्ही ना असं म्हणजे प्रकार नक्की ट्राय करून बघा. ज्यांच्या की डोळ्याखाली डार्क सर्कल वगैरे असतील किंवा मग चेहऱ्यावरती आणखीन काही असतील डाग वगैरे आणि तुमचा चेहरा जर निस्तेज असेल तर तुम्ही अशा पद्धतीने म्हणजे हे पावडर करून तुम्ही असं वापरून बघा एक महिना तरी, तुम्हाला रिझल्ट म्हणजे नक्की दिसेल बघा. मला तर ना माझ्या स्किनला म्हणजे कुठली क्रीमसुद्धा सूट होत नाही आणि मी क्रीम कुठली यूज पण करत नाही बघा. मी असंच काहीतरी घरगुती म्हणजे ट्राय करत असते. नाहीच काही मला मिळालं तर मग मी सरळ कोरफड वगैरे अशी चोळून घेत असते बघा स्किनला आणि त्याचा रिझल्ट पण छान मिळतो. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो, आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहत आहात मला हे पण सांगा, जेणेकरून मला तुम्हाला धन्यवाद म्हणता येईल. आणि माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर मग तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आहे आणि माझं म्हणजे एका गृहिणीच्या आधारावर चॅनल आहे बघा. आणि मग मी अशा प्रकारे म्हणजे हे करून ठेवलं होतं पावडर वगैरे. आणि मग मी ज्या दिवशी लावणार आहे ना त्या दिवशी पण मग मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे बघा. तर मग म्हटलं चला आता मग असा माझ्या मुलाला हुरडा वगैरे खायचा होता बघा. मग मी त्याला म्हटलं ठीक आहे, मग आता भाजून वगैरे मग मी त्याला देत होते हुरडा ते. आणि असे ज्या त्या सीझनमध्ये जे ते पदार्थ येतात बघा ते आपण खाल्ले पाहिजेत आणि ते शरीरासाठी पण छान असतात, पौष्टिक असे. मग माझं असं त्याला सुरू होतं, तो पण इतका आवडीने खातो ना, वरती शेंगदाण्याची चटणी वगैरे टाकून, मीठ वगैरे टाकून. तर आम्हाला एक जणांनी असं दिला होता बघा घरीच आणून हुरडा. मग म्हटलं कढईत वगैरे मग मी त्याला छान असं लाल भाजून देत होते बघा. तर तुम्ही पण खातात का बघा असा हुरडा वगैरे, तुम्हाला पण आवडतो का? मग तो असं छान असा भाजला होता, मग मी त्याला खायला वगैरे दिला बघा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि तुम्ही मला कालच्या व्हिडिओसाठी केलेल्या कमेंट्सला त्याबद्दल मी तुम्हाला खूप खूप आभारी आहे, तुम्ही मला कमेंट्स केल्याबद्दल. चला तर पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.